आज 1 डिसेंबर तर सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी. तर आज या महिलांच्या खात्यामध्ये फक्त याच महिलांना 2100 रुपये आज दुपारी जे काही जमा होणार आहेत. तर आज दुपारपासून जे काही पैशाचं वाटप इथं सुरू होणार आहेत, तर त्यामध्ये कोणत्या कोणाच्या खात्यात इथं पैसे ज्या जमा होणार आहेत, सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर ज्या महिलांना अधिक पैसे मिळालेले नसेल तर 181 यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमची हवी असलेली माहिती तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर सर्वात पहिले आता जे काही बरेच जणांचे कमेंट्स आले होते की आम्हाला अधिक एक इन्स्टॉलमेंट मिळालेलं नाही, त्याचप्रमाणे जे की इथं आता तुम्हाला जे काही नवीन अपडेटनुसार ज्या महिलांनी फॉर्म भरलेले नव्हते तर अशा महिलांनी पुन्हासुद्धा फॉर्म आता भरता येणार आहेत. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर इथं लेटेस्ट अपडेट अनुसार जे की इथं सर्वात पहिले आपल्याला आता लॉग इन, अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर, पासवर्ड, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण ज्या कॅप्चाच्या इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा एंटर केल्यानंतर आता आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर बरेच जणांचे कमेंट्स आले होते की पासवर्ड आमच्याकडे नाही आहे, तर इथं फॉरगेट पासवर्ड यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉरगेट पासवर्ड करून घ्या. तर इथं आपण मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करणार आहोत. लॉग इन झाल्यानंतर आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर इथं आल्यानंतर आता सर्वात पहिले ज्या महिलांना अधिक पैसे जर जमा झालेले नसेल तर अशा महिलांनी DBT link check झाले की नाही चेक करून घ्या की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. अप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर आता बरेच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर अशा महिलांनी आता काय करायला पाहिजे, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत व ज्यांना अधिक इन्स्टॉलमेंट जमा जर झालेला नसेल तर आज 1 डिसेंबर रोजीपासून जे काही उर्वरित महिला राहिलेल्या आहेत तर अशाच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे जे आहे जमा होण्यास सुरू झालेले आहे. तर इथं तुम्ही इथं सर्वात पहिले चेक करून घ्या. इथं जे काही नवीन अपडेटनुसार इथं संजय गांधीचं एक ऑप्शन आलेलं आहे. जर तुम्हाला तिचे पैसे मिळत असेल तर तिथं येसचे ऑप्शन आलेले आहेत. तर अशा महिला यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत व ज्यांच्या खात्यामध्ये पहिले इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहेत, जे की इथं तुम्हाला येस दिसत असेल तर त्यांना आता पैसे ज्या रिफंड करायचे आहेत, म्हणजे पैसे परत करावे लागणार आहेत. त्यानंतर इथं नो दिसत असेल तर अशा महिलांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. तर ते कशा प्रकारे पाहायचं आहे की कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, तर इथं तुम्हाला एक आयकॉन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही इन्स्टॉलमेंट आहे तर यांच्या खात्यामध्ये जे की अमाऊंट जे काही जमा झालेले आहे इथं 3000 आहे, इथं 3000 आहे, 3 आणि 3 6 आणि 1 7, 7,500 रुपये तर इथं मागं पुढे जमा झालेले आहे. तर 10 तारखेला झालेले आहे, 9 तारखेला झालेलं आहे, 8 तारखेला झालेलं आहे. तर अशामुळे जे काही इन्स्टॉलमेंट त्यांच्या खात्यामध्ये ज्यांचा अकाउंट नंबरसुद्धा तुम्हाला इथे दिसत असेल पेड ॲप्लिकेशन, तर ज्यांच्या इथं ऑप्शन येते एक रिफंड म्हणून, तर त्यांना जे काही पैसे आहेत ते त्यांचे परत करावे लागणार आहे. तर वरे तुम्हाला अमाऊंटसुद्धा बघायला मिळेल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे.
तर टोटल आतापर्यंत जे काही ट्रान्सफर झालेले आहेत तर यांच्या खात्यामध्ये 7500 रुपये. त्याचप्रमाणे तुम्ही इथं दुसऱ्याचे सुद्धा पैसे चेक करू शकता की त्यांच्या खात्यामध्ये किती जमा झालेले आहे. तर यांच्यासुद्धा खात्यामध्ये 7500 रुपये जमा झालेले आहेत. तर त्यांचं नाव वगैरे तुम्हाला टोटल माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल. तरीसुद्धा अशाच प्रकारचे अपडेट्स व याबद्दल तुम्हाला जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन.